निश्चितच या ठिकाणी किरणदा दगडे पाटील यांना विनंती करतो की आपलं मार्गदर्शन करायचं आहे.
नमस्कार. आज आपल्या भोर विधानसभाच्या सभेच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित माझ्या माता भगिनी, सर्व युवक मित्र, आज या ठिकाणी काही सभा नाही आहे आणि सभा कशी असते सर्वांना माहिती आहे. या ठिकाणी युवकांना कशा पद्धती आपली काही सभा नाही, एक कुटुंबाची भेट आहे. जे आपण 4-5 वर्षामध्ये सभा कशी असते या पदाधिकाऱ्याला तू 200 घेऊन ये, याला 500 घेऊन ये, एवढे पैसे दे, एकही माणूस या ठिकाणी पैसे न देता, आपल्याला माहिती आहे सभा कशा होतात, प्रत्येक कार्यकर्त्यावर जबाबदारी असते, तू ही गाडी भरून आण. ही माझ्या कुटुंबाची ही सभा आहे आणि सर्व हे आपल्या फॅमिलीतले लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत, सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आज आपण या 3 ते 4 वर्षामध्ये जे आपण काशी यात्रा आयोजित केली असेल, बाळूमामा असेल का महालक्ष्मी यात्रा असेल, दिवाळी साहित्य किट वाटप असेल, असे सर्व आपण रक्षाबंधनाच्या निमित्ताने प्रत्येक गावात जाऊन माझ्या महिला भगिनींच्या रक्षाबंधनाच्या निमित्ताने झाले भेट, हे सर्व लोक आज या ठिकाणी कुणी एकही माणूस म्हणजे जेवढे आपले पदाधिकारी आहेत माझे सहकारी, त्यांना एकालाही सांगितलं नव्हतं की तू एवढी मुलं घेऊन ये. आपली सर्व एका कुटुंबातील सर्व माझ्या माता भगिनी, बंधू, युवक मित्र परिवार या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल पुन्हा एकदा मी सर्वांचे स्वागत करतो. आज या बरेच जण म्हणतात की यात्रा आपण घडवली, काशी यात्रा, हे फक्त आशीर्वाद भेटण्यासाठी. मी कधी तुमच्याकडे म्हणलं नाही की मला आपण एवढ्या यात्रा केल्या, आपण भेटलो, मी कधी तुमच्याकडे मत मागितलं नाही. फक्त एकच म्हणलं होतं की मला आशीर्वाद द्या आणि या ठिकाणी जे काय आशीर्वाद तुम्ही दिले, एक चांगलं काम करण्याची ताकद मला या ठिकाणी भोर विधानसभेमध्ये भेटली. आज आपण बघितलं असेल, जिथं आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली त्या ठिकाणी जाऊन आज मी ही प्रचाराचा आज नारळ फोडला. कारण की मी गेल्या वर्षी ज्यावेळेस मी रायरेश्वरच्या इथे दर्शनासाठी गेलो होतो त्यावेळेसच ठरवलं होतं की मी या ठिकाणी निवडणूक लढणार. कारण की जेव्हा मी त्या ठिकाणी मंदिर पाहिलं, जायला रस्ता नव्हता, त्यावेळेस मी शपथ घेतली होती की उद्या निवडणुकीमध्ये जे काय होईल पण भविष्यामध्ये या ठिकाणी निवडणूक जिंकेल हारेल, पण हे भव्य दिव्य असं मंदिर या ठिकाणी झालं पाहिजे, हे माझं स्वप्न आहे.
त्याच पद्धतीने MIDCचा विषय असेल, आज आपल्या भागातील युवक आज पुणे, मुंबई या ठिकाणी जातात. म्हणजे आज या ठिकाणी पाहिलं गेलं, गावात पाहिलं गेलं तर फक्त ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी राहिलेले आहेत. आज आपला भोर आणि राजगड, मुळशी हे तालुके महाराजांचे तालुके आहेत. एकेकाळी या ठिकाणी म्हणजे अक्षरशः लोक आपल्या भागामध्ये यायचे, पण आपल्या महाराजांच्या तालुक्यांचं यांनी काय करून ठेवलं आहे, हे कुठल्या प्रकारचा विकास झालेला नाही आहे. आज आपले हे दोन तालुके नसते तर आज महाराष्ट्र देश दिसला नसता. म्हणजे हे एवढं योगदान स्वराज्यामध्ये या लोकांचं आहे, पण आपल्याला कुठलाही या ठिकाणी काय विकास, आपण जे टॅक्स देतो या ठिकाणी त्याचा मोबदला आपल्याला काही भेटत नाही आहे. आज आपल्या या ठिकाणी ST नाही, एक चांगले ST नाही आहे, रस्ते नाही आहे. आज आता संकेतने सांगितलं, कोणाला काय झालं तर दवाखान्यात जायला दवाखाना नाही, ॲम्ब्युलन्स नाही आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचा विकास या ठिकाणी झालेला नाही आहे. त्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. आज आम्ही जेव्हा रायरेश्वर मंदिराच्या या ठिकाणी गेलो, या ठिकाणी आम्हाला समजलं, आता मला वाटतं समीर घोडेकर पण उपोषणाला बसले होते, त्यावेळेस पण माझ्यावर टीका झाली की समीर घोडेकरांना मी उपोषणाला बसवलं. उलट मी त्या ठिकाणी जाऊन, मला वाटतं समीर पण साक्षीदार आहे, मी उलट स्वतःवर म्हणलं बा तुझा जीव महत्त्वाचा आहे, तू उपोषण सोड. मी स्वतः समजून सांगायला त्याला त्या ठिकाणी गेलो होतो. आपण ही जागा, जी जागा आपली महाराजांची जागा यांनी जी ताब्यात घेतलेली आहे ते आपण नक्की सोडू, तू इथून आज उपोषण सोड. मी स्वतः विनंती करून ते उपोषण त्या ठिकाणी आम्ही सोडवलं. पण मी आज या ठिकाणी त्यांना एकच विनंती केली, जी 11 एकर जागा तुम्ही महाराजांची जागा तुम्ही घेतलेली आहे तुमच्या संस्थेच्या नावाने, ती जागा 11 एकर जागा आम्हाला, आमच्या महाराजांची जागा आम्हाला परत द्या. आम्ही सर्व युवक लोक, युवक मित्र परिवार, आम्ही तुम्हाला त्या जागेच्या बदल्यात 22 एकर जागा आम्ही तुम्ही सांगाल तिथं देऊ, वर्गणी काढू, पण तुम्हाला त्या ठिकाणी ती जागा देऊ, पण आमच्या महाराजांची जागा तुम्ही मंदिराची जागा परत द्या, अशी विनंती मी त्या आपल्या थोपटे साहेबांना करतो. आज या ठिकाणी बरेच युवक या ठिकाणी बोलले की तिकीटचा विषय, मला कसलीही भीती नाही, एवढ्या माझ्या माता भगिनी माझ्या सोबत आहे, मला कसलीही भीती नाही. तुमच्या विश्वासाच्या जीवावर त्या ठिकाणी मी जिंकणारच आहे, मला गरज पण नाही आहे. म्हणजे तिकीटची गरज काय, एवढी मोठी संख्येने माझ्या महिला भगिनी बंधू युवक वर्ग असतं, मला गरज कशाला पक्षाची कोणत्या. तुमचे आशीर्वाद माझ्यासोबत राहू द्या, नक्की या भोर विधानसभा आपण जिंकल्याशिवाय राहणार नाही.
आज काल पण तुम्हाला एकच सांगतो, आज एवढा माझ्यावरती दबाव आणला, तुम्ही या ठिकाणी माघारी घ्या, या ठिकाणी लढू नका, तुम्हाला काय पाहिजे ते देतो. आज आम्ही जेव्हा ही जागा मला आपल्या राष्ट्रवादीसाठी गेली त्यावेळेस मी म्हणजे आम्हाला महायुती मला उमेदवारी फायनल होती, पण मी नाराज झालो नाही. पण मी माझ्या जनतेसाठी मी ठरवलं होतं काही झालं तरी लढायचं, पण जे काय झालं, पण आज एवढा दबाव मला काल पण त्या ठिकाणी दबाव आणण्यात आला. पण मी या ठिकाणी एकच काल सांगितलं, ते म्हणले तुम्हाला काय पाहिजे सांगा, तुला किती खर्च झाला, तुला कोणतं पद पाहिजे मला सांगा म्हणले. मी त्यांना एकच सांगितलं, मी कुठल्या पदासाठी पैशासाठी उभा नाहीये. मला मी ज्या रायरेश्वरवरती शपथ घेतलेली आहे, मला ते MIDCचा प्रश्न मार्गी लावायचा आहे, तो तुम्ही देणार आहेत का? आणि मला कुठलीही भीती नाही. मी त्यांना डायरेक्ट सांगितलं, मी माघार घेऊ शकत नाही, तुम्हाला जे करायचं ते करा. आज माझ्या युवक वर्गावरती दबाव टाकला जातो, त्यांना धमकी दिली जाते की बाबा तुम्ही पद तुम्हाला 6 वर्ष, मला आत्ता समजलं 6 वर्षासाठी निलंबित केलं. पण मी एकच सांगतो, माझी त्यांना विनंती आहे, आमचं अजूनही तुमच्यावर प्रेम आहे. ज्या अजितदादांना तुम्ही सोबत घेतलेलं आहे त्यांच्यासाठी आम्ही रात्रंदिवस एक करून त्या ठिकाणी काम केलं लोकसभेला, त्याची ही परतफेड तुम्ही केली का? आणि परत आम्हाला तुम्ही नावं ठेवता, आम्हाला खोटं ठरवता. पण तुम्हाला एक सांगतो, काल त्यांनी सांगितलं की अजितदादा 6 जागेवरती, काल 6 जागेवरती काम करणार नाही म्हणतात, किरण दगडेला माघार घ्यायला लावा. अहो तुम्ही तुमच्या फायद्यासाठी मला माघार घ्यायला लावता, मला जनतेसाठी तुम्ही एक शब्द काय बोलत नाही. जनतेचे आम्ही प्रश्न मार्गी लावू, रायरेश्वराचा प्रश्न मार्गी लावू, MIDCचा प्रश्न मार्गी लावू. तुम्ही आम्हाला आत्ता लिहून द्या, MIDC आम्ही करू, रायरेश्वराचे मंदिर आम्ही बनवून दिले, ते प्रश्न मार्ग आम्ही नक्की त्या ठिकाणी मी विचार केला असता. पण तुम्ही अजितदादा 6 मतदारसंघात काम करणार नाही म्हणून मला माघार घ्यायला लावता आणि अजितदादा सांगतो म्हणून मला निलंबित करणार का तुम्ही? आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या भारतीय जनता पार्टीत रात्रंदिवस एक केला, कधी म्हणजे एवढे माझे सर्व मंत्र्यांचे संबंध कधी माझ्या फायद्यासाठी मी कधी त्यांच्याकडे मागायला गेलो नाही. मी माझ्या स्वतःच्या जेवढं करतो तेवढं आम्ही चांगलं काम केलं. पण माझं एकच त्यांना सांगणं आहे, आम्ही अजूनही आम्हाला भारतीय जनता पार्टीसाठी आम्हाला काम करायचं आणि आम्ही इथं आलो असन तरी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जिवंत राहिला पाहिजे. आणि आमच्या MIDCचा प्रश्न, रायरेश्वराचा प्रश्न, हे सर्व प्रश्न मार्गी लागले पाहिजे. इथं या ठिकाणी मला वाटतंय धरणे आपले धरण या ठिकाणी आपण पाणी प्यायला नाहीये, हे प्रश्न कोण सोडवणार? म्हणजे तुमच्या सत्यात येण्यासाठी आम्हाला बळी देता का तुम्ही? तुम्हाला एकच सांगणं आहे, आमच्यावर कारवाई करू नका. कारवाई केली अजितदादा खूप मोठे, पण माझी पण ताकद 2 मतदारसंघामध्ये आहे. मी ठरवलं तर काही पण करू शकतो, कारण की त्या ठिकाणी मी पण खूप काम केले खडकवासला असण्याच्या 2-3 मतदारसंघामध्ये. माझी विनंती राहील आम्हाला कार्यकर्त्यांना, आम्ही भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्तो आणि इथून पुढे आमचे विचार तसेच असेल, पण आम्हाला त्रास द्यायचा प्रयत्न केला, आम्ही इथं चांगल्या कामासाठी आलेलो आहे, पण आम्हाला त्रास द्यायचा कोणी प्रयत्न केला तर त्यांनी सहा केलं म्हणून आम्ही दोन त्या ठिकाणी नक्की त्या ठिकाणी त्याचे परिणाम भोगायला लागतील असं या ठिकाणी सांगतो. आणि तसेच या ठिकाणी काही ठिकाणी आता मला वाटतंय माझ्या महिला भगिनींना पण या ठिकाणी काल भोर शहरामध्ये या ठिकाणी मिटिंग घेतली, लगेच फोन आले, तू मिटिंग घेतली तर बघा. माझी त्यांना विनंती आहे, तुमच्यात खरंच तुमच्या दमा माझ्या महिला भगिनींना त्रास देण्याचा प्रयत्न करू नका. काल मुळशी तालुक्यात पण त्या ठिकाणी गुंडे घेऊन फिरवले जातात, पण माझ्या पोलीस बांधवांना पण विनंती आहे, या गुंडांना या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांना संरक्षण द्यावं. उद्या जी घटना घडली त्याला आम्ही जबाबदार नसणार आहे, आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना उत्तर देऊ. या ठिकाणी एकच सांगतो, काळजी करू नका, आम्ही सर्व मी तुमच्या सोबत आहे. बिनधास्त या ठिकाणी तुम्हाला जे काय करायचं बिनधास्त तुम्ही करू शकता. हे काय हुकुमशाही नाही आपल्या देशामध्ये, त्याच्यामुळे घाबरू नका. एक भाऊ म्हणून, तुमचा मुलगा म्हणून तुमच्यासोबत मी कायम असेल. तुम्ही माझ्यासाठी फक्त एक दिवस द्या, मी तुमच्यासाठी आयुष्यभर तुमच्या सोबत असेल असं या ठिकाणी सांगतो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी आला, जास्त न बोलता, आणि मी या ठिकाणी सगळे प्रश्न, मला वाटतं रायर MIDCचा प्रश्न असेल, अनेक प्रश्न या भागामध्ये आहे. आपली मुलं आज पुणे मुंबई हे सोडवण्यासाठी आलो आहे. काल तर अक्षरशः मला आत्ता पण बोलताना त्रास होतो. काल पण आम्ही मिटिंग बावधामध्ये घेतलं, काल मुलं बोलत होते आपल्या बोरमधले, आज आम्ही शिक्षण घेऊन आम्हाला हमाली करावी लागते, अक्षरशः रडायला आला आम्हाला. मग त्यात एवढ्यात जीव तोडून बोलत होते की ते ऐकून पण त्रास होत होता. एवढ्या वर्ष यांनी राज्य केलं, यांची इच्छा होत नाही की आपल्या मुलांनी या ठिकाणी MIDC आली पाहिजे, पण यांची एकच मानसिकता आहे की आपल्या युवकांना कामधंदा भेटला, पैसे आले तर हे आमच्या दारात येणार नाही आहे. पण तुम्हाला एकच सांगतो, एवढं देऊन यांनी यांच्या मनात विचार असे काय येतात, पण माझ्यावरती विश्वास ठेवा. तुम्हाला मला जर तुम्ही संधी दिली तर 5 वर्षामध्ये MIDCचा मुद्दा असेल, आपल्या रायरेश्वराचं मंदिर असेल, जे काय हॉस्पिटल असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, हे सर्व सोडवल्याशिवाय मी राहणार नाही असं या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो. आणि जे काय आपलं काय क्षेत्र असेल, आपण यात्रा ज्या कोण माझ्या महिला भगिनी या ठिकाणी राहिल्या असतील त्यांना पण प्रत्येकाला काय क्षेत्राला नेल्याशिवाय मी राहणार नाही हे याच ठिकाणी शब्द देतो. आपले आशीर्वाद फक्त माझ्यासोबत राहू द्या, नक्की या ठिकाणी एक चांगलं काम करून दाखवेल. आणि रोज आज मला आत्ता प्रश्न विचारला की बाबा कशा पद्धतीने तुम्ही काम करा, माझ्या महिला भगिनींना म्हणजे रोज दिवाळी वाटेल असं एक चांगलं काम या ठिकाणी, आनंद वाटेल असं एक चांगलं काम मी तुमच्यासाठी करून दाखवेल असं या ठिकाणी शब्द देतो. फक्त आज एकच विनंती करतो की तुम्ही माझ्या सोबत असेल तर मी या तर नक्की या ठिकाणी या आपण माझं एकच विनंती आहे की तुम्ही माझ्या सोबत राहा, मी नक्की या ठिकाणी एक चांगलं काम करून दाखवेन असं या ठिकाणी सांगतो आणि पुन्हा एकदा सर्वांच्या मनापासून आभार मानतो, थांबतो, धन्यवाद. आणि एक आपण विषय राहिला, आपलं एक माझं एक स्वप्न आहे, आपल्या भोरमध्ये मुलांना खेळायला क्रीडा संकुल नाही, आपले क्रीडा संकुल बनवायचं, कुस्ती संकुल बनवायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, माझ्या महिला भगिनीला बचत गटाच्या जेव्हा मीटिंग होतात त्या ठिकाणी बसायला जागा नसते, पण मी त्यासाठी एक आम्ही पर्याय काढलेला आहे की असं एक कार्यालय बनवायचं, एक जागा घ्यायची की त्या ठिकाणी आपल्या भागातील मुलींचे लग्न झाली पाहिजे, मोफत झाली पाहिजे. या ठिकाणी आज आपण पाहिलाच नाही तर कार्यालयामध्ये आलं तर लाखो रुपये द्यावं लागतात. पण मी तुम्हाला या ठिकाणी एक शब्द देतो की येणाऱ्या काळामध्ये असे भव्य दिव्य असे कार्यालय आपण या ठिकाणी उभं राहू, कुठलाही खर्च त्या ठिकाणी येणार नाही, असं एक कार्यालय या ठिकाणी करून दाखवेल. आणि फक्त एकच विनंती करतो की आपल्याला या ठिकाणी किटली हे चिन्ह भेटलेलं आहे. तुम्ही प्रत्येक घराघरात, तुम्ही तर माझ्यासोबत आहेतच, पण प्रत्येक नातेवाईकांना, तुमच्या कुटुंबांना या ठिकाणी या किटली समोर बटन दाबून आपल्या मला पाठिंबा द्यावा हीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.